और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथमध्ये शिवकालीन शस्त्रास्त्रांचं प्रदर्शन आयोजित करण्यात आलंय. शिवसेनेचे कुणाल भोईर आणि अपर्णा भोईर यांच्या माध्यमातून मोहनपुरम गणपती मंदिर परिसरात हे प्रदर्शन आयोजित करण्यात आलंय. सध्या लहान मुलांना दिवाळीच्या सुट्ट्या असून त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या शस्त्रास्त्रांची माहिती मिळावी या हेतूने हे प्रदर्शन आयोजित करण्यात आलंय. या प्रदर्शनात तलवारी, भाले, वाघनख, शिवकालीन नाणी यांचा मोठा संग्रह पाहण्याची संधी उपलब्ध झाली आहे. या प्रदर्शनाचं नुकतंच उद्घाटन झालं असून नागरिकांनी आणि विशेषतः शालेय विद्यार्थ्यांनी या प्रदर्शनाला आवर्जून भेट द्यावी असं आवाहन माजी नगरसेविका अपर्णा कुणाल भोईर यांनी केलंय.
यंदा आम्ही एक वेगळा प्रदर्शन इथे भरवलं आहे. आमच्या परिसरातील राहुल राणे आणि त्यांचे मित्र यांच्या मदतीने शिवकालीन शस्त्रांचं इथे प्रदर्शन भरवण्यात आले आहे. लहान मुले, विद्यार्थी, नवीन पिढी यांना शिवकालीन इतिहास जवळून पाहता यावा, जवळून समजावा याच्यासाठी हा छोटासा प्रयत्न केलेला आहे. हे, अ, हे प्रदर्शन पुढील चार दिवस संध्याकाळी पाच ते दहा या वेळेमध्ये इथे मुलांना पाहता येणार आहे. तर माझा अंबरनाथकरांना आणि आजूबाजूच्या शहरातील लहान मुलांना आणि, अ, दुर्गवेडे, इतिहासकार या सर्वांना आव-, आवाहन असेल की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने इथे यावं आणि प्रदर्शनाचा लाभ घ्यावा.
Bureau report, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.